मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भविष्यकाळाची वाक्य पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण वर्तमान काळाची वाक्य पाहिलेली आहेत. ज्यांना ती वाक्य पाहायची आहेत त्यांनी प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. भविष्यकाळाची वाक्य यामधील पहिले वाक्य आहे, सई सुंदर चित्र काढेल. सई सुंदर चित्र काढेल. दुसरं वाक्य, नम्रता नम्रता लंगडी खेळेल. नम्रता लंगडी खेळेल. तिसरं वाक्य आहे, आजी भाजी आजी भाजी करील. चौथं वाक्य, मी श्यामची आई मी श्यामची आई पुस्तक वाचेन. मी श्यामची आई पुस्तक वाचेन. पाचवं वाक्य आहे, दादा मोबाईल बघेल. दादा मोबाईल बघेल. सहावं वाक्य, पोपट पेरू खाईल. पोपट पेरू खाईल. सातवं वाक्य आहे, चिमणी झाडावर बसेल. चिमणी झाडावर बसेल. आठवं वाक्य, ताई उद्या गावाला जाईल. ताई उद्या गावाला जाईल. नवं वाक्य आहे, उद्या पाऊस पडेल. उद्या पाऊस पडेल. दहावं वाक्य, गाय गवत खाईल. गाय गवत खाईल. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. आत्ताच आपण भविष्यकाळाची वाक्य पाहिलेली आहेत, तर ही वाक्य सोडून तुम्ही नवीन एक भविष्यकाळाचं वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे, म्हणजे मी कळेन मला कळेल की तुम्हाला भविष्यकाळ कळला की नाही. भेटूया पुढील.